नमस्कार मित्रांनो, बटाटा हे या ग्रहावरील तांदूळ नंतर सर्वाधिक खाल्लेले अन्न आहे. काहींना मॅश केलेला बटाटा आवडतो तर काहींना फ्रेंच फ्राईज खायला आवडतात, तर बऱ्याच लोकांना कुरकुरीत बटाट्याचे चिप्स खायला आवडतात. पण हे चिप्स अस्तित्वात कसे आले आज आपण बघणार आहोत. 1853मध्ये बटाटा चिप्स हा पदार्थ चुकून बनवण्यात आला. 1853च्या काळामध्ये जॉर्ज क्रम हे आचारी काम करायचे. एका न्यूयॉर्कमधील साराटोगा स्प्रिंगमधील मून लेक लॉज या ठिकाणी काट्याने खाल्ले जाणारे जाड कट केलेले फ्रेंच फ्राईज ही त्यांची खासियत होती. पण एके दिवशी एका ग्राहकाने तक्रार केली, क्रम यांचे फ्रेंच फ्राईज खूपच जाड आहेत असं त्यांनी सांगितलं. म्हणून क्रम यांनी ते पातळ कापून पुन्हा तळले. पण ग्राहकाने अजूनही तक्रार केली, अजूनही ते जाड वाटत होते. म्हणून त्यानं हताश होऊन अगदी पातळ त्याचा काप केला आणि कुरकुरीत तळले. पण ग्राहकाला हे बटाट्याचे चिप्स खूप आवडून गेले आणि त्यानंतर अनेकांना त्यांनी खायला दिले आणि इतरांना सुद्धा ते खूप आवडले. म्हणूनच अशा पद्धतीनं बटाटा चिप्सचा जन्म झाला. हे सारागोटामध्ये बनले होते, म्हणूनच सारागोटा चिप्स या नावाने ते प्रसिद्ध झाले आणि याच हॉटेलच्या मेनू कार्डमध्ये हा पदार्थ ॲड झाला. बटाटा चिप्स हा प्रादेशिक विशेष पदार्थ म्हणून वर्षापासून फक्त रेस्टॉरंटमध्ये मिळत होता. मग 19व्या शतकामध्ये तो किराणमालाच्या दुकानमध्ये सुद्धा येऊ लागला. 1895मध्ये स्वयंपाकघरातील बटाटा चिप्स बनायला सुरुवात झाले. त्यानंतर तो स्थानिक स्टोअर्समध्ये वितरित करण्यात आला. 1920च्या दरम्यान बटाटा सोलण्यासाठी यंत्र चालू झालं. यंत्राचा शोध लागला आणि त्यामुळं हे काम सोपं झालं. आज बटाटा चिप्स जगातील सर्वात लोकप्रिय स्नॅक्स म्हणून ओळखला जात आहे. अनेकांचा दावा आहे की बटाटा चिप्स हे अमेरिकेचे आवडते स्नॅक फूड आहे. युनायटेड स्टेट्समध्ये बटाटा चिप्स किरकोळ विक्री $6 मिलियन जास्त होते. तुम्हाला बटाटा चिप्स खायला आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मग बघूया भारतामध्ये बटाटा चिप्स कसे तयार होतात.
हा LR बटाटा असतो. बेसिकली याचा कलर लाल असतो.
असं आहे.
हा फक्त वेपर्ससाठीच यूज केला जातो. क्रंची आणि चांगले बटाटो वेपर्स निघतात त्याचे.
ओके.
हा मार्केट यार्डमध्ये येतोय. यामध्ये त्याचं वाळवून खाण्यासाठी जास्त उपयोग होतो इंदोरी बटाट्याचा. हा.
असे एकदम पातळ चिप्स बनतात. वेगवेगळे डाय बदलल्यानंतर वेगवेगळे चिप्स बनतात. आता हे वेपर्स स्लाइस पाडलेले आहे मशीनमध्ये, ते आता इथं स्वच्छ क्लीन करून दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. असं प्रत्येक वेळी पाणी चेंज करत राहावं लागतं.
ओके, त्यामुळे
त्याच्यामुळं स्टार्च वेपर्समधला बटाटोमध्ये जो स्टार्च असतो तो निघून जातो, त्यामुळं क्रिस्पीपणा जास्त येतो. आता यातलं ते वेपर्स काढून घेऊन पुन्हा स्वच्छ दुसऱ्या पाण्यामध्ये शिफ्ट करायचे. आता हे आपण ड्रायर मशीनला लावत आहे. स्वच्छ धुतलेले वेपर्स आपण हायड्रो मशीन ड्रायर मशीनमध्ये टाकत आहे. या मशीनमध्ये पूर्ण पाणी निघतं बटाट्याचं, बटाटे वेपर्सचं पाणी. यातून पाणी पूर्णपणे निघलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हॅलो, थोडंसं अजून थोडंसं फ्राय व्हायला लागते. त्यातली बुडबुडी यायचं बंद झालं आणि गोल्डन कलर आला का नाही समजायचं तयार झालं. तयार आहेत आता गरमागरम चुलीवरील वेफर्स.